Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजले 7:15. आज काही मला व्हिडिओ काढणं काही सकाळी जमलंच नाही आहे. 2 दिवसापासून माझं हे असंच होतं, सकाळी गडबड गडबड करून मग रसिकाकडे जाते आणि मग विरांशला स्कूलमध्ये सोडणं, त्याला आणणं, पुन्हा त्याचं खाणं पिणं झोपणं आणि तो झोपलं की व्हिडिओ करणं होत नाही मला. असंच झालं म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओ तर बनवूया, संध्याकाळची वेळ आहे आता. आता हे बघा, हे भांडी माझे किचन ओट्यावर तसेच राहिलेले होते, म्हणलं पाणी निथळू दे मग आपण भांडी लावावे जागच्या जागी म्हणून ठेवले ते सकाळी. आणि काय झालं, येताना मी विरांशला आणलं मी सोबत, आता रसिकाचं काम होतं. हे बघा, व्हिडिओ काढत असतानाच नेमका प्राजक्ताचा फोन आला, छोट्या मुलीचा. 2 दिवसापासून तिचाही फोन नव्हता प्राजक्ताचा. मग असं टेन्शन येतं की काय तिला बरं नाही का काय. तिला मी मगाशीच फोन लावला होता. तिचं नेमकं काय म्हणली, मम्मी थांब 2 मिनटं. मी म्हणलं काय कॉल आहे का काय कोण असतो कामावरचं, म्हणलं ठीक आहे. मग तिचा आता फोन आला नेमकं व्हिडिओ चालू असताना. काय नाही म्हणली, मम्मी उद्या येतीस का माझ्याकडे, तिला करायचे आयब्रोज. पण बघू म्हटलं आता नेमकं काय माहिती आहे का, उद्या त्या सासूबाईंसाठी मावशी बघितल्यात ना, ते येणार आहेत. मग आता बघू काय होतं काय नाही ते. चला तर बघा, भांडे आवरता आवरता बोलते, भांडे आवरून घेते ओट्यावरचे आणि संध्याकाळचा स्वयंपाक बघावा लागेल मला आता. आणि आत्ता बघा, आत्ता लावलेला आहे मी कुकर भात वणाचा, कारण की संध्याकाळी आता काय जास्त भूक नाही आहे आणि सकाळची आहे थोडंफार स्वयंपाक, त्याच्यामुळे संध्याकाळी आता काय करणार नाही आहे, फक्त भात आणि आमटी करणार आहे. आणि हे पहा इकडे भाज्या आणलेल्या भाज्या आहेत ना, काल गुरुवारचा आमच्या इथे बाजार होता, ते निवडायचे भाज्या राहिलेल्या आहेत. आता हे पहिलं निवडून घेते भाज्या. भाज्या निवडायला सुद्धा वेळ नसतो. विरांश दुपारी झोपलेला असतो, पण त्यावेळेस काय होतं, त्याला झोपवले की मग जेवण, आमचं जेवण दोघींचं असतं. नंतर ना काय म्हणलं त्याला, तो मधनंच उठत असतो, त्याच्यामुळे मग मी काय निवडत काही बसत नाही भाज्या, तसंच ठेवले की ठेवलं असं होतं ते. त्याच्यामुळे बघा आता मी भाज्या पहिला निवडून घेते थोड्या. इकडं होतंय माझा कुकर. हे पहा इथे मी ना कुकर लावून इकडे भाजी निवडत बसले TV पाहत. आणि ह्याच्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर का टाकलेला आहे का तर ह्यांचा इकडं कॉल चालला होता त्यांच्या मित्राशी, तर त्यांचा आवाज चालू होता, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता एकीकडे कुकर लावला आणि ही भाजी निवडत बसली. आज सकाळी काय झालं, अशी फजिती होती बघा, सकाळी सकाळ सकाळ भाजी निवडत बसावं लागती मला, म्हणून म्हटलं चला आता आज आता वेळ आहे तर तोपर्यंत भाजी निवडून घ्यावी, पुन्हा मग सकाळी भाजी पटदिशी करता येईल. त्या हिशोबाने मी इकडे TV पाहत भाजी निवडत बसलेली आहे. म्हटलं चला तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होतील आणि यांचंही फोनवर बोलणं चालू होतं म्हणून मी भाजी निवडत बसली आहे. आणि ह्या होत्या घेवड्याच्या शेंगा, मग त्या नीट बघावं लागतं, त्याला वेळ लागतो निवडायला, म्हणून मी इकडं भाजी नीट बघूनच निवडते आहे. आणि हे बघा इथं साईडला दिसतंय तुम्हाला हा बेड, हा आहे सासूबाईंचा बेड. सासूबाईंना नंदेकडे त्या दिवशी सासूबाईंना इथं गोंधळ केला होता, त्याच्यामुळे त्यांना नंदेकडे ठेवलं काही दिवस आणि मला पण जायचं होतं माहेरी, त्याच्यामुळे मग सासूबाईंना तिकडं ठेवलं. आता उद्याच्याला सासूबाईंसाठी एक मावशी बघितल्यात आम्ही, की दिवसभर मी रसिकाकडे असते आणि मग त्यांच्याकडे इथं कोण लक्ष देणार, कारण का त्या वरनं ना खाली सगळ्यांना हाका मारत बसतात गॅलरीमधनं की दार उघड म्हणून, बाहेरनं कडी लावून जातो ना, तर ते बाहेरनं उघडा म्हणून सारखं ओरडत बसतात वरनं, त्याच्यामुळे पर्यायी निवडलेल्या आता मग एक मावशी त्यांच्या देखरेखीसाठी 5-6 तास ठेवायचं ठरवलं आहे. आता 2-3 दिवसापासनं ते येते येते म्हणतात, आता उद्या येणार आहेत ते. हे बघा मित्रमैत्रिणींनो, मैत्रिणींनो खास करून की ज्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहेत गालावर ते नाही का, तर त्यासाठी एक मी रेमेडी म्हणजे एक क्रीम तयार करणार आहे. तर ते तुम्हाला दाखवते कसे काय काय घटक घ्यायचे आहेत. तर हे बघा, 1 चमचा कॉफी घ्यायची आहे, नेसकॅफे कुठलीही घ्या तुम्ही, आणि हे ॲलोवेरा जेल आणि ग्लिसरीन आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल, हे 4 घटक घेतलेले आहेत, 4 वस्तू घेतले. हे बघा हे 4 वस्तू घेतलेत आणि ह्याच्यापासून क्रीम तयार करणार आहे मी. याचं प्रमाण पण सांगते. आणि रात्री झोपताना चेहरा स्वच्छ करून छान स्वच्छ धुवून मग हे चोळायचं क्रीम आणि रात्रभर तसंच ठेवायचं. जिथे जास्त म्हणजे डाग आहेत चेहऱ्यावर, गालावर, हनवटीला किंवा कपाळाला पिगमेंट आहेत तर तिथं तुम्ही चोळायचं आणि रात्रभर हे क्रीम तसंच ठेवायचं. मी दाखवते मी क्रीम कशी करते ते कशा कशा प्रमाण घेणार आहे. पहिला घेणार आहे मी ॲलोवेरा जेल, 2 चमचे घेणार आहे.
हे पहा, एक चमचा आधी घेतला आहे, हा दुसरा चमचा. ॲलोवेरा जेल, ॲलोवेरामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात, त्याच्यामुळे ॲलोवेरा हा थोडा जास्त प्रमाणात घेतला आहे आणि मॉइश्चरायझरचं प्रमाण त्यात जास्त असतं. पाणी बघा, तुम्ही ॲलोवेराची पानं बघितली का ॲलोवेरा, तर की त्याच्यामध्ये किती प्रमाणात पाणी असतं, म्हणजे ओलसरपणा किती असतो, चिकटपणा असतो जास्त. तर बघा अशा प्रकारे मी 2 चमचे ॲलोवेरा घेतलेला आहे आणि त्याच चमच्याने हे बघा 1 चमचा ग्लिसरीन घेतले. ग्लिसरीननी त्वचा मऊ पडते आणि ग्लिसरीन पण असा त्यांनी डाग कमी व्हायला मदत होते. हे बघा, आणि हे व्हिटॅमिन ई कॅप्सूल घेतले 2 मी. एक मिनटं, हे बघा 2 कॅप्सूल घेतले vitamin E oil. Vitamin E ऑइलमुळे skin पण बघा ऑइलनेस असतं, त्यामुळे स्किन हे बघा किती ऑइल आहे याच्यामध्ये. व्हिटॅमिन ई कॅप्सूलमुळे स्किन मऊ पण राहते आणि हे बघा ग्लो पण येतो स्किनला. हे बघा दुसरी कॅप्सूल घेतलेली आहे. आणि इकडे बघा कॉफी घेतलेली आहे, थोडी एक चमच्याला कमी घेतलेली कॉफी. आता हे सगळं मिक्स करते, तुम्हाला दाखवते. अगदी क्रीम व्यवस्थित सेट होईपर्यंत त्याला हलवावं लागतं. कॉफी तर तुम्हाला माहिती आहे, कॉफीचे पण अनेक फायदे आहेत. कॉफीने पण चेहरा उजळण्यास मदत होते आणि डार्क स्पॉट आहेत ते कमी होण्यास मदत होईल वांगाचे. हे बघा अशा प्रकारे क्रीम तयार झालेला आहे. तर बघा हे बघा ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचं अंश नसतं, त्याच्यामुळे ना हे टिकतं. तुम्ही एका बाटलीमध्ये छोट्याशा हे बघा घालून ना ठेवलं तरी चालतं, फ्रीजमध्ये ठेवा नाहीतर बाहेर ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे बघा कसं वाटतं हे असं असं जिथे पिगमेंट आहे तिथे तुम्ही जास्त लावलं तरी चालेल, म्हणजे जास्त चोळलं तर, लावलं तर नाही, थोडंच घ्यायचं आहे. आणि हे बघा कशी स्किन ग्लो होती. चला तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.